श्री स्वामी समर्थ, जय शंकर. गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्री चालू होते. जसे आपल्या शारदीय नवरात्राला महत्त्व आहे, तसंच या चैत्र नवरात्रीलाही महत्त्व आहे. या चैत्र नवरात्रीमध्येही आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते, कारण आपल्याला आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद असणं फार महत्त्वाचं असतं, फार गरजेचं असतं. मग आपली कुलदेवी कुठलीही असू दे, या देवीची या नवरात्रीमध्ये सेवा करावी. जी जमेल, जशी जमेल तशी ह्या देवी, आपल्या देवीची, आपल्या कुलस्वामिनीची या चैत्र नवरात्रीमध्ये सेवा करावी. तर काय सेवा करावी? तर यावेळेला जमेल तसे आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे असतात. दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण 14 केले तर अतिउत्तम, पण आपल्याला नाहीच जमले तर आपल्याला जसे जमेल, आपल्याला जसा वेळ असेल त्या पद्धतीने त्या वेळेला आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की करावा. 7 वेळा, 5 वेळा नाही तर 1 वेळा तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ हा नक्कीच करावा. कुलदेवीची ही खूप प्रभावी अशी सेवा आहे. आणि आपल्याला तेही नाही जमलं तर आपण सिद्धकुंजिका स्तोत्र या स्तोत्राचं 11 वेळा पाठ नक्कीच करावं, कारण याचे पठण केल्याने आपल्याला दुर्गा सप्तशती केल्याचं पुण्य प्राप्त होतं असं मानलं गेलं आहे. पण ज्यांना खरंच शक्य असेल त्यांनी नक्की दुर्गा सप्तशती पाठाचा नक्कीच प्रयत्न करावा. ही खूप प्रभावी अशी आई जगदंबेची सेवा आहे. तसेच आपल्याकडे देवीचा चांदीचा टाक असेल, मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल किंवा महालक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्यावरती आवर्जून कुंकुमार्जन करावं. ते कुंकुमार्जन करून आपण तेच कुंकू आपण रोज आपल्या कपाळाला लावावं. त्याचा खूप छान प्रभाव आणि देवीचं कवच आपल्या भोवती राहतं. तसेच या चैत्र नवरात्रात देवीची ओटी नक्की भरावी. आपल्याला ज्या काही आपल्या देवीच्या, आपल्या कुलस्वामिनीच्या सेवा करता येतात त्या नक्कीच कराव्यात. या दिवसात नवार्णव मंत्राचा जप नक्कीच करावा. कुठलीही सेवा, कुठलंही पारायण करायला जमलं नाही तर या नवार्णव मंत्राचा जप नक्कीच करावा. आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या पाठी असणं अत्यंत गरजेचं असतं, कारण का ही आपल्या कुळाची आई असते आणि आई आपल्या कुळाचा सांभाळ करत असते. त्यामुळे कुलदेवीची सेवा ही आवर्जून करावी. स्वामीही नक्की नेहमी सांगत असतात की तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा आधी करा. त्यामुळे आपल्या कुलस्वामिनीचा आवर्जून करावं. आई जगदंबा आपल्याला नक्कीच आशीर्वाद देत असते. तसेच या चैत्र नवरात्री ते रामनवमीपर्यंत अजून एक करायची प्रभावी अशी सेवा म्हणजेच महालक्ष्मी अष्टकम. जसं आपण रामरक्षा स्तोत्र हे सिद्ध केले, तसंच महालक्ष्मी अष्टकम पण आपण या दिवसात सिद्ध करू शकतो. हे सिद्ध करण्याचा पण सिद्ध झाल्यानंतरही याचा खूप छान आपल्याला प्रभाव दिसून येतो. आपल्या घरात बरकत राहण्यासाठी, धनधान्याची वृद्धी होण्यासाठी, महालक्ष्मीचा आशीर्वाद राहण्यासाठी हे खूप प्रभावी असं महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र आहे. हे सिद्ध कसं करावं?
अर्थातच याचीही सुरुवात आपल्याला चैत्र नवरात्रीपासून ते रामनवमीपर्यंत करायची आहे. अर्थातच ही सेवा आपल्याला जर स्तोत्र सिद्ध करायचं आहे तर हे संकल्पयुक्त करावं. जेव्हा संकल्प करताना ऐकुल स्वामिनीला, महालक्ष्मीला नक्कीच प्रार्थना करावी आणि आपल्या महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राला सुरुवात करावी. ह्या महालक्ष्मी अष्टकमचे 16 वेळा पठण करावे. हे महालक्ष्मी अष्टकम खूप मोठं नाही आहे, छोटंच आहे. आपली मार्गशीर्ष महिन्यातली जी गुरुवारची पोथी असते त्याच्या मागे महालक्ष्मी अष्टकम दिलेलं आहे. खूप छोटं असतं हे. 16 वेळा जर तुम्ही संकल्पयुक्त हे स्तोत्र सिद्ध करणार असाल तर 1 ते 15 वेळा फलश्रुतीपर्यंतच म्हणावं आणि 16व्या वेळेला फलश्रुती म्हणावी. असं हे महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र सिद्ध करावं. हे अष्टकम सिद्ध झाल्यानंतर रोज आपल्याला हे एकदा पठण करायचं आहे, रोज एकदा म्हणायचं आहे. जेव्हा आपण एकदा म्हणतो तेव्हा ते फलश्रुतीपर्यंत सलग म्हणायचं आहे. असं हे महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र सिद्ध झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मीचा आशीर्वाद तर लाभतोच, पण एक सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहते, महालक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. त्यामुळे हे महालक्ष्मी अष्टकम नक्कीच सिद्ध करा आणि आपल्या कुलदेवीचा आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. साहजिकच कुठलीही सेवा करताना, कुठलाही उपाय करताना आपली विश्वास, आपली श्रद्धा तेवढीच प्रामाणिक असायला हवी आणि अर्थातच आपले कर्म खूपच प्रामाणिक असायला हवे. कष्टांसोबत आपल्याला ह्या उपायांची साथ असायला हवी. कष्ट आणि हे उपाय आणि आपले कर्म ह्या सगळ्यांची सांगड जेव्हा जमते ना तेव्हाच आपल्याला खूप छान प्रभाव दिसून येतात. त्यामुळे नक्कीच या सेवा करा. आपल्या कुलस्वामिनीचा आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून आपण आपल्या आयुष्यात भरभराट नक्कीच आणूयात. श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके Gauri नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.